kopargaon शहरातील छोट्या पुलावरून भरधाव वेगानं येणारी पल्सर मोटारसायकल क्रमांक MH 17 CP 4283 अनियंत्रित पुलावरून खाली कोसळल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये जीत रामदास गर्जे, वय वर्ष 25, राहणार निवारा kopargaon याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर यश धुमाळ गंभीर जखमी झालाय. हा अपघात 3 एप्रिलला रात्री 2 वाजेच्या सुमारास घडलाय. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार दुचाकी चालवणाऱ्या तरुणाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं मोटारसायकल पुलावरील कथड्यावर धडकली आणि दोघे थेट पुलाखाली कोसळले. यात जीत गर्जे गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय, तर यश धुमाळ याला अधिक उपचारासाठी नाशिक येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याची प्रकृती देखील चिंताजनक आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. त्यांनी पुलाखाली पडलेल्या दोघांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांना मदतही केली. नागरिकांच्या या तत्परतेमुळे दोघांना तातडीनं रुग्णालयात हलवणं शक्य झालं. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. दरम्यान या अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू असून दुचाकीचा वेग आणि इतर कारणांचा तपास केला जातोय. वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवावं आणि सुरक्षिततेचे नियम पाळावेत असं आवाहन यावेळी पोलिसांकडून करण्यात आलंय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.